पुष्पहार अर्पण करणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सहर्ष सहर्ष स्वागत या माऊली सोहळ्यामध्ये आळंदी देव संस्थानचे कार्यक्षम विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्रजी उमाप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं श्री मार्तंड देव संस्थानतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
भंडारा घे ना उधळायला जरा.
ॲडव्होकेट देखणे साहेब, डॉक्टर देखणे साहेब विश्वस्त श्री आळंदी देव संस्थान सोहळा प्रमुख यांचंही श्री मार्तंड देव संस्थानतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
कृपया धक्काबुक्की अजिबात करायची नाही. सावकाश आणि शिस्तीमध्ये सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्या.
ॲडव्होकेट राजेंद्रजी उमाप साहेब
जेजुरी नगर परिषदेच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत.
माजी अध्यक्ष विद्यमान विश्वस्त यांचं श्री मार्तंड देव संस्थानतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
सम्राट चक्रवर्ती संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचं आगमन जेजुरी नगरीमध्ये झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या चरणांवरती नतमस्तक होण्यासाठी आज महाराष्ट्रातून तमाम लाखो वैष्णवांचं आगमन.
त्यांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे की एक मिनिट एक मिनिट एक जरा दोन मिनिटं शांत राहा बरं, जरा दोन मिनिटं जरा शांतता राखा.
जगाची माऊली अवघ्या विश्वाची सावली, अवघी जगाची माऊली, अवघ्या विश्वाची सावली, याची पायी याची डोळा, पाहावा माऊलींच्या आगमनाचा सोहळा.
एक मिनिट पालखी या ठिकाणी थांबणार आहे, एक मिनिटाला थांबणार आहे. अध्यक्ष हरिभक्तपरायण गुंडरे महाराज यांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी अध्यक्षांना विनंती आहे, या ठिकाणी पालखी एक मिनिट थांबणार आहे. श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी तर्फे अध्यक्ष व सर्व विश्वस्त मंडळ पुष्पहार अर्पण करणार आहेत.
बाबा नाही येऊन दे, बाबा नाही येऊन दे, बाबा नाही येऊन दे, हे दादा नाही येऊन दे आपल्या पुढं. दादा या ना.
विवेकजी गुंडरे यांचे अश्व हा बैलजोडी या ठिकाणी आहे, त्यांचे सहर्ष स्वागत.
अहो तुम्ही गाव गावातले, आम्ही काय बाहेरचे. या ना बाबा.
संतश्रेष्ठ
नाही नाही, या ना तुम्ही बाबा.
माऊलीची पालखी या ठिकाणी येत आहे. मी सर्वांना विनंती करतो, अध्यक्ष देवकाते पाटील, विश्वस्त अनिलजी सौंदरे, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासराव पानसे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंगजी थोरवे साहेब, डॉक्टर राजेंद्रजी खेडेकर साहेब, विश्वस्त विश्वासराव पानसे साहेब, हे सर्वजण श्री माऊलींच्या पालखीला पुष्पहार अर्पण करत आहेत. या ठिकाणी देवसंस्थांचे आळंदी देवसंस्थांचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र दादा उमाप साहेब तसेच पालखी सोहळा प्रमुख देखणे साहेब विश्वस्त आळंदी देव संस्थान यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. बाकी सगळ्यांनी रस्ता द्यायचा आहे. आणि श्री मार्तंड देव संस्थान, महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी हे स्वागत करत आहे. भंडाराशिवाय मजा नाही, भंडाराशिवाय सोनं नाही आणि भंडाराचा पिवळा झाल्याशिवाय जेजूर झाल्यासारखं वाटणार नाही. येळकोट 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 येळकोट. सगळ्यांनी हात उंच करायचे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येळकोट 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 येळकोट. देव संस्थानचे कार्यक्षम अध्यक्ष अभिजित काका देवकाते पाटील यांनी या ठिकाणी माऊलींच्या पालखीस पुष्पहार अर्पण केलेला आहे. सर्व आळंदी देव संस्थान, सर्व भाविक भक्तांचं, सर्व सेवेकरांचं खूप खूप आभार.
या ठिकाणी कृपया सर्वांना विनंती आहे,
पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय. येळकोट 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 येळकोट.
विश्वाची निर्मिती होते, तिला यशाची
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मार्तंड देव संस्थान जेजुरीतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
तिला प्रेरणाने तिला रामाने पाहिलं तर ती महिषासुराचा वध करणारी दुर्गा आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आज जगाची माऊली, विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर महाराजांचं आगमन जेजुरीच्या ठिकाणी झालेलं आहे.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री मार्तंड देव संस्थान सहर्ष सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष स्वागत. सगळे सोने झाले पाहिजे, पिवळे घड्याळ झाले पाहिजे. येळकोट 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 येळकोट. सगळ्यांनी हात उंच करा. येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार, जय
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कडपठार महाराज की, कडेपठार महाराज की, येळकोट येळकोट रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, येळकोट येळकोट.
विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्री मार्कंडेय संस्थांच्या प्रतिनिधी सहर्ष सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक दोन, सगळ्यांनी हात उंच करायचे. येळकोट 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 येळकोट, सदा आनंदाचा, सदा आनंदाचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री मार्तंड देवस्थान जेजुरी यांच्या वतीने जेजुरी नगरीमध्ये आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सर्व भाविक भक्तांनी हात वर करा, हात वर करा. येळकोट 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 येळकोट. खंडेराव महाराज की, ज्ञानेश्वर माऊली महाराज की, हमारे हिंदू धर्म की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. येळकोट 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 येळकोट, रामकृष्ण हरी.
मल्हारीच्या उदय करत खरोखर लाखो वर्ष बाद जेजुरीच्या या मल्हारी मार्तंडाच्या पावन नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. जो संसाराचा रथ ओढतो आणि जो संसाराला मार्गस्थ करतो तो म्हणजे माझ्या मल्हारी मार्तंड खंडेराय. आणि खऱ्या अर्थाने विश्वाची माऊली असलेली आणि जगाची सावली असलेली माझे ज्ञानेश्वर माऊली आषाढी वारीच्या निमित्ताने प्रत्येक हरिकीर्तनाचं नामस्मरण करत हरिकीर्तनाच्या गोलोकामध्ये चंद्रभागेच्या तीरावरती कटेवर हात आणि विठेवर उभा असलेले माझ्या चैतन्याचा पुतळा माझे पांडुरंग परमात्माला पाहण्यासाठी निघालेला आहे. आणि अशा या सुंदर आज अवघ्या सव्वा लाख एवढा चाललेला सुंदर सुंदर क्षण म्हणजे वीस एकवीस बावीस दिवसांचं सुंदर चैतन्य रूप वातावरण त्याच्यामध्ये मानवतेचा एकाच नावाखाली एकवटतो तो म्हणजे माऊली नामस्मरण. आणि या माऊलीच्या जयघोषामध्ये डोईवरती तुळशी वृंदावन घेऊन आमच्या घरातली माऊली या पंढरीच्या सेवेचे व्रत घेऊन पंढरपूरच्या दिशेने पायवारी चालते. खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये देवाने पाहावं आणि आनंदाने हृदयात साठवावं असा हे सुंदर क्षण या ठिकाणी मल्हारी मार्तंड देवस्थानच्या वतीने पंढऱ्याची उभारणी केली जाते. कारण हा भंडारा अंगावरती आला की नवं चैतन्य येतं, नवं ऊर्जा येते आणि आनंद जगणं हे सोन्याचं होऊन जातं. म्हणून मल्हारी मार्तंडाच्या नगरीमध्ये आलेल्या सर्व वैष्णव भक्तांचं पुन्हा एकदा माझ्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांचं, धारकऱ्यांचं जेजुरी नगरीत जेजुरी नगर परिषदेच्या वतीने मी निवेदक अमोल दापटे पाटील शब्दसुमनांनी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. दिंडी क्रमांक पाच रथाच्या पाठीमागे रथ चालकांचं स्वागत.
दिंडी क्रमांक चार दिंडी क्रमांक चार ते क्षेत्र जेजुरी नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दिंडीमधील सर्व वारकरी बांधवांनी बांधवांनी हात वर करा.
या ठिकाणी गोविंद पाटील, जय मल्हार,
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार, एक
खंडेराव महाराज की गणपती महाराज की ज्ञानेश्वर माऊली महाराज की.
जय, जय. चांदेगावचे गोविंद पाटील यांना विनंती, आपण स्टेजवर यायचं, आपलं कोणीतरी वाट पाहतोय.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट. माऊली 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 माऊली
थांबा जरा, ते आवाज येत नाही. हा, Shivnetra Bahirji, Shivnetra Bahirji.
शंकर महाराज यादव यांना विनंती, आपण स्टेजवरती यायचं. हरिभक्त पारायण शंकर महाराज यादव,
युट्यूबला, युट्यूबला.
दिंडी क्रमांक पाच मध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचे श्री मार्तंड संस्थान जेजुरी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
शंकर महाराज यादव.
दिंडी क्रमांक पाच, दिंडी क्रमांक पाच मधील सर्व वारकरी भाविक भक्तांनी हात वर करा. येळकोट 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 सदानंदाचा खंडेराव महाराज की, गणपती महाराज की, ज्ञानेश्वर माऊली महाराज की,
फोटो नाही, व्हिडिओ.
जय
सनातन हिंदू धर्म की जय.
जय
भवानी जय भवानी जय श्रीराम.
जय शिवाजी, जय शिवाजी.
वर्गणी गोकुळजी गायकवाड यांना विनंती आहे, स्टेजवरती यायचं आहे. आपल्या धर्मपत्नी आपली वाट पाहत आहेत. गोकुळजी गायकवाड.
दिंडी क्रमांक सहा, दिंडी क्रमांक सहा मध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचे श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी यांच्या वतीने सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक सहा, दिंडी क्रमांक सहा मध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांनी हात वर करा. सर्व भाविक भक्तांनी हात वर करा. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार,
परमानंदाचा मल्हार महाराज की, गणपतार महाराज की, संत ज्ञानेश्वर माऊली महाराज की, सनातन हिंदू धर्म की जय.
जय प्रभू, जय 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 जय.
श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दिंडी क्रमांक सात, दिंडी क्रमांक सातचे सर्व वारकरी भाविक भक्तांचे श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी यांच्या वतीने सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक सात, दिंडी क्रमांक आठ, दिंडी क्रमांक आठचे सहभागी झालेले सर्व वारकरी भाविक भक्तांचे श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
जेजुरी नगर परिषदेच्या वतीने.